महानगरपालिका निवडणुकीचा उडणार बार. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या सतरा प्रभाग स्तरीय सहासष्ट सदस्य पदासाठी आरक्षण सोडत झाली जाहीर. पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव. राज्यात आगामी काळात महानगरपालिका निवडणुकीचा बार उडणार आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या एकूण सतरा प्रभागातून सहासष्ट सदस्य पदासाठी आज शहरातील प्रियदर्शनी सभागृहात आरक्षण सोडत जाहीर झाली. सहासष्ट पैकी पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत. आज सकाळी अकरा वाजेपासून सुरू झालेल्या या प्रक्रियेत जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या सर्वांसमक्ष ही सोडत जाहीर करण्यात आली. अनुसूचित जातीच्या तेरा जागांपैकी सात जागा महिला राखीव आहेत. अनुसूचित जमातीच्या पाच जागांपैकी तीन महिला राखीव आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या सतरा जागांपैकी नऊ महिला राखीव आहेत, तर खुल्या प्रवर्गाच्या एकूण एकतीस जागांपैकी चौदा जागा महिला राखीव असतील. विद्या गायकवाड, आयुक्त, चंद्रपूर शहर महानगरपालिका.
सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीस चंद्रपूर शहर महानगरपालिकेची आज आरक्षण सोडत पार पडलेली आहे. यामध्ये अनुसूचित जातीचे एकूण तेरा पदं आहेत, त्यापैकी सात महिलांना आरक्षित आज आपण सोडतीद्वारे केलेले आहेत. जमातीसाठी एकूण अ, पाच पदं आहेत, त्यापैकी तीन पदं आपण महिलांसाठी आरक्षित केलेली आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण सतरा जागा आहेत, त्यापैकी आज आपण नऊ अ, महिलांसाठी आरक्षित सोडतीद्वारे केलेले आहेत. आणि सर्वसाधारण महिला हे आपण एकतीस पद आहेत, त्यापैकी आपण चौदा हे अ, सर्वसाधारण महिलांकरिता आरक्षित केलेले आहेत.